मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शहात्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सतरा सप्टेंबर रोजी परभणी जिल्हा परिषद कार्यालयात जिल्हा परिषद मुख्य अधिकारी नतीशा माथुर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतीशा माथुर यांच्या हस्ते स्वच्छ पंधरवाडा मोहीमचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतीशा माथुर यांच्या हस्ते हवेत बलून सोडून थॅलेसिमिया आजाराबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांच्यासह जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra T V twenty four साठी राहुल धबालेची रिपोर्ट, परभणी.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.